असे म्हणतात की या स्वयंभू मारुती मंदिरातील हा खडक ठराविक कालावधीनंतर वाढत जात आहे. प्रत्येक मंदिरामागे काही ना काही आख्यायिका ही असते, अशीच आख्यायिका या मंदिराची पण आहे. नमस्कार, मी आहे KokanchiRusshali आणि या मंदिराची आख्यायिका म्हणजे पूर्वीच्या काळी हा खडक फोडत असताना काही कामगारांना या दगडातून रक्त येताना दिसले, म्हणून त्यांनी त्यावेळी ते काम थांबवले व नंतर या खडकातून मारुतीने आकार घेतला, म्हणून याला स्वयंभू मारुती मंदिर म्हणून संबोधले गेले. असं ऐकले की ते जे दगड आहे तर तो वाढत चाललाय.
दगडाचे एक वर्षाने वाढत जातो, त्यामुळे स्लॅबचं असं बांधायला भेटत नाही, म्हणून हे मंदिर कौलारू बांधलेलं आहे.
हा, कौलारू बांधलेला आहे त्यासाठी.
हो, यासाठी.
किती वाढतं असं काय दगड तो
आता दगड तरी साधारण 2 1 इंच, 2-2.5 इंच दरवर्षी वाढत असतो.
वाढत जातो? अच्छा.
हो.
मंदिरातून दिसणारा समुद्राचा कमाल व्ह्यू पाहिला ना की समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकत निवांत इथेच बसावे असे वाटते. आहे ना इंटरेस्टिंग? तुम्हाला जर या मंदिराला भेट द्यायची असेल तर sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील खवणे या गावामध्ये हे मंदिर आहे. आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.